Mumma Babu's Recipe आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण तांदळाचे मोदक बनवणार आहोत, पण तांदळाच्या पिठाचा वापर न करता. तर तुम्ही बघू शकता तांदळाच्या पिठाचा वापर न करता इथे किती छान मऊसूद असे पांढरे शुभ्र सुंदर सुबक मोदक तयार झालेले आहेत. चला तर मग वेळ न घालवता आपण हे सुंदर असे मोदक बनवायला सुरुवात करूया. आपण तांदळाचे मोदक बनवणार आहोत, पण तांदळाच्या पिठाचा वापर न करता. त्यासाठी आपण इथे तांदूळ घेतलेला आहे. एक वाटी बासमती तांदळाची कणी आपण इथे घेतलेली आहे. तुम्ही गुलमोहर, इंद्रायणी, कोलम तांदूळ देखील घेऊ शकता. हा तांदूळ सुवासिक असल्यामुळे आपण तो घेतलेला आहे. भिजवून ठेवायचा आहे आपल्याला तीन ते चार तास. तीन ते चार तासात हा तांदूळ छान भिजेल. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने तांदूळ छान भिजवून घ्यायचा आहे. तांदूळ छान भिजून झाला की एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपला काढून टाकायचं आहे आणि तांदूळ हा मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. पाण्याचा वापर करायचा नाही आहे. थोडंसं पाणी ॲड करू शकतो आपण, जास्त पाणी नाही टाकायचं आहे. तर इथे आपण दूध घेतलेलं आहे. तुम्ही दुधाऐवजी पाण्याचा देखील वापर करू शकता, पण दुधामुळे छान अशी टेस्ट येते, त्यामुळे शक्यतो दुधाचाच वापर करावा. त्यानंतर आपण दोन चमचे तूप घातलेलं आहे. तुम्ही तेल देखील घालू शकता. त्यानंतर चिमूटभर असं मीठ घातलेलं आहे. कोणत्याही गोड पदार्थात मीठ टाकलं की त्याची टेस्ट आणखीनच वाढते. त्यानंतर आपण तांदळाची जी पेस्ट बनवून घेतलेली ती घातलेली आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. कंटिन्युअसली आपल्याला याला मिक्स करायचं आहे, याच्या गाठी होता कामा नये. तर अशा पद्धतीने आपण इथे पाच ते सात मिनिटे छान मिक्स करून घेतलेलं आहे. छान एक एकजीव करून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटे आणखीन आपल्याला शिजू द्यायचं आहे. हे पीठ कच्चं राहता कामा नये, छान असं शिजवून घ्यायचं आहे आणि दोन मिनिटे वाफेवरती आपण याला शिजू देणार आहोत. मीडियम फ्लेमवरती गॅस ठेवून आपल्याला दोन ते तीन मिनिटे हे छान शिजवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटानंतर हे छान शिजलं की आपला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. तर अशा पद्धतीने आपलं इन्स्टंट असं मोदकाचं पीठ तयार आहे. गरम गरम पीठ एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. फॅन खाली छान थंड होऊ द्यायचं आहे. थंड झालं की त्याचा अशा पद्धतीने गोळा मळून घ्यायचा आहे. गोळा मळून झालेला आहे, मिश्रण छान एकजीव झालेलं आहे. आपण पटापट याचे मोदक बनवून घेऊया. त्यासाठी आपण इथे मोदकाच्या सायामध्ये अशा पद्धतीने कॅव्हिटी बनवून घ्यायची आहे. त्यामध्ये आता आपल्याला सारण भरायचं आहे. तर सारणाची रेसिपी आपण आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. तर आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पोह्यापासून मोदक बनवले. तुम्ही ती व्हिडिओ रेसिपी बघितली नसेल तर नक्की बघा, खूप छान आहे. तर इथे आपला मोदक तयार झालेला आहे. एक्स्ट्राचं पीठ आपण काढून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असा मोदक तयार झालेला आहे. कोणत्याही पिठाविना आपण हे झटपट इन्स्टंट असे हे मोदक बनवले आहेत. तर अशाच पद्धतीने आपण पटापट सर्व मोदक बनवून घेऊया. तुम्ही देखील तांदळाच्या पिठाऐवजी अशा पद्धतीने मोदक एकदा तरी ट्राय करूनच बघा. अशाच पद्धतीने आपण झटपट सर्व मोदक बनवून घेतलेले आहे आणि आपण पाणी देखील गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. पाण्याला जेव्हा उकळी येईल त्यानंतर आपण हे मोदक ठेवून घेणार आहोत. आता चाळणीमध्ये आपण पटापट सर्व मोदक ठेवून घेऊया. तर एक एक करून आपण सर्व मोदक ठेवून घेतलेले आहे. आता उकड काढण्यासाठी आपल्याला ठेवायचे आहे. पाच ते सात मिनिटे आपण याला उकड काढण्यासाठी ठेवणार आहोत. तर पाच ते सात मिनिटानंतर मोदक छान वाफवले गेले आहे. तर आता तुम्ही बघू शकता खूप छान असे मोदक तयार झालेले आहे. इन्स्टंट असे मोदक आहेत. तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, खूप आवडतील. तुम्ही बघू शकता एक मोदक आपण इथे तोडून देखील दाखवलेला आहे. खूप सॉफ्ट असा हा मोदक तयार झालेला आहे आणि खायला देखील खूपच छान लागतो. तुम्ही यावरती केसर लावू शकता किंवा तूप घालून देखील हे मोदक खाऊ शकता. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि Mumma Babu's Recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोवर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.